विदर्भात प्रथमच ओबीसी महिलांच्या हक्कासाठी ऐतिहासिक अधिवेशनाचे आयोजन चंद्रपुरात. डॉक्टर ashok jivtod यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी महिलांसाठी नव्या विचारांचं व्यासपीठ. विदर्भातील अकरा जिल्ह्यातील महिला नेत्यांचा एकत्रित सहभाग. जातीनिहाय जनगणनेच्या समर्थनार्थ ठराव आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडणार. Vaishnavi hagawane प्रकरणातून घेतला धडा, आता ओबीसी समाजासाठी होणार आदर्श आचारसंहिता. विदर्भात पहिल्यांदाच ओबीसी महिलांना केंद्रस्थानी ठेवून Chandrapur जिल्ह्यात विदर्भस्तरीय अधिवेशनाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या ऐतिहासिक उपक्रमाचे मुख्य संयोजक आहेत विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर ashok jivtod. या अधिवेशनात विदर्भातील अकरा जिल्ह्यातील ओबीसी महिलांचा सक्रिय सहभाग राहणार आहे. जातीनिहाय जनगणना ही काळाची गरज मानली जात असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या निर्णयाचं स्वागत करत अभिनंदनाचा ठराव घेण्यात येणार आहे. तसंच Vaishnavi hagawane प्रकरणासारख्या घटनांमधून प्रेरणा घेत ओबीसी समाजासाठी एक आदर्श आचारसंहिता निर्माण करण्याचा निर्धार केला जाणार आहे. हे अधिवेशन बुधवार दिनांक अकरा जून रोजी दुपारी बारा वाजता स्थानिक जनता महाविद्यालयाच्या पटांगणावर पार पडणार आहे. आधुनिक केसरीशी बोलताना विदर्भस्तरीय ओबीसी महिला अधिवेशनाचे संयोजक प्राचार्य डॉक्टर ashok jivtod यांनी अधिवेशनासंदर्भात माहिती दिली आहे. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर ashok jivtod.
संपूर्ण याच्यात काय नेमकी भूमिका आहे आणि कशाच्या अनुषंगाने हे ओबीसी महिला अधिवेशन घेण्यात येत आहे?
ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये साठ टक्के ते पासष्ट टक्क्यापर्यंतचा आहे आणि आजपर्यंत महाराष्ट्रात विदर्भात सर्व अकरा जिल्हे मिळून हे अधिवेशन पहिल्यांदा Chandrapur या ठिकाणी होऊ घातलं आहे. आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून अनेक विषय चर्चेला येऊन त्या विषयानुरूप ठराव पारित करण्याचा आमचा मानस आहे. जसं की स्वर्गवासी Vaishnavi hagawane ही जी हुंडाबळी ठरली आहे, याच प्रकारच्या अनेक महिला हुंडाबळी ठरल्या आहे, त्या सर्वांना श्रद्धांजली देऊन महाराष्ट्र सरकारला आमची विनंती राहील की अशा सर्व केसेस जलदगती न्यायालयातर्फे लवकर निकाल लागावा यासाठी पुढाकार सरकारने घ्यावा ही आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारने ओबीसी संबंधी जे जे निर्णय घेतले त्या सर्व निर्णयासाठी केंद्र सरकारचे आदरणीय मोदीजींचे पर्टिक्युलर जातनिहाय जनगणनेचा हा फार मोठा निर्णय आहे, त्यासाठी आणि इतर सर्व जे जी आर केंद्र सरकारने काढले ओबीसी समाजासाठी त्या सर्वांसाठी केंद्र सरकार आणि विशेषतः आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे या ठिकाणी अभिनंदन केले जाईल. त्याचबरोबर राज्य सरकारतर्फे आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदा ते एकोणीस आणि त्यानंतरच्या आजच्या काळामध्ये त्यांनी जे जे जी आर काढले त्या सर्व बाबतीत राज्य सरकारचे आणि विशेषतः आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे अभिनंदन या अधिवेशनाच्या माध्यमातून ठरावाद्वारे केले जाईल. त्याचबरोबर ओबीसी समाजामध्ये ज्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा आहेत त्याला कुठंतरी आळा बसावा या दृष्टिकोनातून देखील एक आदर्श आचारसंहिता ओबीसी समाजासाठी जाहीर करण्यासाठी सर्व विचारमंथन होईल, साधक बाधक चर्चा होईल. हुंडा देणे घेणे याबाबत सर्व समाज शपथ घेईल की हुंडा देऊ नये, हुंडा घेऊ नये. त्याचबरोबर लग्नाच्या बाबतीत ज्या परंपरा आहे त्यामध्ये देखील आम्हाला सुचवायचं वाटते की लग्न वेळेवर लागत नाही, लग्नामध्ये उशीर होते, अनायासे खर्च होते, खूप लोकांमध्ये लग्न लावल्या जाते, कर्ज काढून लग्न होते, शेती विकून लग्न होते. या अनिष्ट प्रथा बंद व्हाव्या. या सर्वकष विचार झाल्यानंतर एक आदर्श आचारसंहिता या ओबीसी समाजासाठी या ठिकाणी आम्ही जाहीर करणार आहोत.
या ऐतिहासिक अधिवेशनातून ओबीसी समाजाच्या नेतृत्वाला चालना मिळणार आहे आणि त्यांच्या प्रश्नावर मार्गदर्शनाचं ठोस व्यासपीठ निर्माण होणार आहे. विदर्भात ओबीसी महिलांचा आवाज बुलंद करण्याचं आणि न्याय हक्कांसाठी एकत्र येण्याचं हे अधिवेशन ठरणार आहे एक महत्त्वपूर्ण पाऊल. प्रतिनिधी श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.